नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट तालुक्यातील गोसावी समाजाच्या विविध प्रश्नांसाठी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाधिकारी यांना निवेदन. सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुक्यातील गोसावी समाजाच्या विविध प्रश्नांसाठी मंगळवार दिनांक 19 ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना वंचित बहुजन आघाडी सोलापूर शहर व जिल्ह्याच्या वतीने निवेदन देण्यात आले. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य डॉक्टर नितीन ढेपे, जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर मडिखांबे, युवा जिल्हाध्यक्ष दीपक पराधे, शहराध्यक्ष प्रशांत गोणेवार, युवक शहराध्यक्ष महेश जाधव यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना निवेदन देण्यात आले. अक्कलकोट तालुक्यात दोन ठिकाणी गोसावी समाजाची वस्ती आहे. सांगवी आणि चिक्कीहळ्ळी या ठिकाणी गोसावी समाजाची वस्ती आहे. शासनाकडून आजपर्यंत अनेक योजना भटक्या समाजासाठी दिलेल्या असून अद्यापही या समाजापर्यंत पोहोचलेल्या नाहीत. देशाला स्वातंत्र्य मिळून 78 वर्षे झाली तरी या समाजाला अद्यापपर्यंत जातीचा दाखला, आधार कार्ड, रेशन कार्ड, जन्मदाखला मिळाला नाही. या समाजाच्या वस्तीमध्ये पिण्यासाठी पाणी नाही, रस्ता नाही, विजेची सोय नाही, गटारी नाहीत. या मूलभूत सोयी सुविधांपासून गोसावी समाज वंचित राहिला आहे. गोसावी समाजासाठी घरकुल योजना मार्गी लावावे. गोसावी समाजाच्या वस्तीमध्ये पाणी, रस्ते, शाळा या मूलभूत गरजांची पूर्तता करावी, अशी मागणी वंचित बहुजन आघाडीतर्फे करण्यात आली. या निवेदनाची दखल घेत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी प्रांत अधिकारी व तहसीलदार, जिल्हा परिषद कार्यकारी अधिकारी यांना सूचना दिल्या आहेत. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा महासचिव अनिरुद्ध वाघमारे, शहर महासचिव विनोद इंगळे, आतिश बनसोडे, विक्रांत गायकवाड, जिल्हा उपाध्यक्ष वैभव भंडारे, युवक जिल्हा सचिव सोमनाथ डावरे, संगेपाक श्रीनिवास, अमर डुरके, रोहित लालसरे, विजयकांत उघडे, विजय गायकवाड, रवी थोरात, शंकर शिंदे, नरेश मस्के आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
मिळून 78 वर्ष झाली, परंतु हे स्वातंत्र्य अजून गावाच्या वेशीला, गावकोसाच्या बाहेर पोचलेलं नाहीये.
आमच्या अक्कलकोटमधला हा गोसावी समाज आहे. गावोगाव भटकून, अत्तर विकून, भंगार विकून उपजीविका करणारा, जीवन जगणारा या समाजाला या स्वतंत्र भारतामध्ये 78 वर्षामध्ये अजून ना आधार कार्ड मिळालेलं आहे, ना रेशन कार्ड मिळालेलं आहे, स्वतःची ना ओळख नाही, बसायला पाट नाही, खायला ताट नाही. त्यांना घरकुल मंजूर झालेलं आहे, पण ते बांधायचं कुठं? त्यासाठी जागा नाही आहे आणि त्यांना जागा कोणी देत नाही. हा गोसावी समाज फिरतोय, कोणी घर देतं का कोणी घर, शासन घर देतंय पण त्या खालची जागा नाहीये. तर या सर्व मागण्या घेऊन वंचित बहुजन आघाडीतर्फे सोलापूर शहर जिल्हा सर्व टीमतर्फे आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना आज निवेदन दिलेलं आहे. या गोसावी समाजासाठी त्यांचे ओळखपत्र, राशन कार्ड, निवडणूक ओळखपत्र, जातीचं प्रमाणपत्र हे सर्व त्यांना मिळाले पाहिजेत. त्यांना रेशन कार्ड मिळालं पाहिजे, धान्य मिळालं पाहिजे आणि त्यांच्या घरकुलांना जागा मिळाली पाहिजे. या घरकुला जायचा रस्ता चांगला व्हावा, पाण्याची टाकी मंजूर.